हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या आता आंघोळ वगैरे झालेली आणि आता आम्ही करतोय चहा नाश्ता. तिकडे घेतलेला आहे चहा चपाती. आमची माही इथं भात खायली होती.
नुसते वाटाणे वाटाणे पाहिजे.
हा, फक्त वाटाणे वाटाणे द्यावं पप्पा मला. तुम्हाला कसं कळत नाही बरं मला वाटाणे आवडते ती. आहे ना पहिलो पप्पाला कळतच नाही बाबा. ठीक आहे, राहू द्या राहू द्या, नाही खायचं तिला, राहू द्या. त्या इथे घेतलेला आहे चहा. तुला पण पाहिजे, तुला पण पाहिजे. थांब. आम्ही ना आता चाललेलो आहोत बाहेर आणि असंच थोडंसं फिरून यावं म्हणलं बाहेर. खूप दिवस झालं गेलो नाही. चला उठा.
चढा चढा चढा.
आमचं मावडं पण इथं तयार झालंय. बाबा कसले सुंदर दिसते मग पिल्लू माझं. उठा. माही काय आहे ती?
पण
पाणी आहे रे बाबा, पण पाणी पूर्ण बंद केलंय.
कसं भीती वाटायचं पाणी सोडलं ना लेडीज.
पोलिसांची गाडी इथल्या इथंच फिरवते ना, कोणी मध्ये चाललंय नाही चाललंय बघायला.
हा
बघा थांबले बघा तिथेच पोलिसांची गाडी. बाबा काय खरं नाही. मोड बघ पोलीस आहेत बाबा, पोलीस आले तर.
नाही तर क्राईम लय होतंय
त्या दिवशी ते हे वाहून गेले ना एक मुलगा 11 वर्षाचा, उडी मारली ते बाहेर आलंच नाही मग.
हो.
आणि पाणी नेमकं त्यावेळेस सोडलेलं होतं,
मग काय असंच होणार ना, पाणी सोडलं, लय पाणी सोडलं होतं, प्रमाणाच्या बाहेर पाणी होतं ते.
त्याच्यामुळे सापडले का.
तिकडून
नंतर ती तसं झालंच, नंतर कमी करायला लावलं होतं पाणी.
काय होय. पण मी व्हिडिओ बघितला होता ना, तिथून पाणी डायरेक्ट ह्याच्यावर पडत होतं.
हा,
एवढं पाणी, अरे म्हणतो हे काय पाणी, मोळ्या कोलं पाणी होतं.
कोलं पाणी होत, कोलं पाणी होत बाबा.
मौल्यानं मी बघितला होता व्हिडिओ मौल्या आहे का नाही?
सनसेट बघायला आलात पण सूर्य दिसना झालाय, कारण तो ढगाच्या आड गेलेला आहे. तिकडं सूर्य बघा ढगाच्या आड गेलेला आहे, काहीच दिसना झालाय.
काही दिसेना आई, काही दिसेना
ढगातच गेलाय, ढगातच गेलाय. मावडं त्या सूर्याला म्हणा बाहेर ये म्हणा, बाहेर ये म्हणा, बाहेर ये, बाहेर ये, आम्हाला दिसतो. ये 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 म्हण बर, ये ये. कस करते तू बरोबर?
यो यो चल बोल, यो यो चल ना तू.
ये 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 ये
हो ना.
ये ये.
बघा बाबा तिकडे चुली आहे बाबा, बघा बाबा नपून बसलाय कसं कलावं, नुपून बसू नुपून बाबा ये ना तू आम्हाला
मग काय लपून बसलाय. त्या दिवशी पाणी खूप जास्त सोडलं होतं, पण आता काहीच नाहीये, सगळं कोरडं पडलंय.
उभे उभे. तर आम्ही आता घेतलेली आहे राईस प्लेट. भात आहे, चपाती, पापड, कांदा, लोणचं, ही मिरची आहे, बटाट्याची भाजी आणि वरण. इकडं आमचं पिल्लू. त्याच्यात मिरची आणि लिंबू दिलेले आहे. आणखी आमच्या मिस्टरांना खायचे त्याच्यामुळे. हातात द्या तिच्या, तिची ती खाते. क्वालिटी चपाती एकदम छान आहे, भाजी पण छान आहे, जी मिरची दिली ना ती पण एकदम छान आहे, सगळं छान आहे. काय द्यायचं तुला? भात खायचा हो तिला.